ही बांधणीची साडी माझ्याकडे आलेली आहे कस्टमरची, जिचा रियूज करायचा आहे, कारण त्यांना ही साडी अपूर्ण पडते आहे, थोडी कमी आहे, अर्धा पाऊण मीटर ही साडी. तर याचा एक ड्रेस त्यांनी मला बनवायला सांगितला आहे. तर जसा फोटोमध्ये दिसतोय त्या प्रकारचा ड्रेस त्यांनी मला बनवायला सांगितलेला आहे. चला तर बघूया की हा ड्रेस कसा बनलेला आहे. आता एक लक्षात घ्या की माझ्याकडे एकच साडी होती. जर शेजारी दिसत दिसत असलेल्या फोटोसारखा ड्रेस तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला दोन साड्या लागतील, म्हणजे जवळपास दहा ते बारा मीटर कापड तुम्हाला लागणार आहे. तर माझ्याकडे जेवढं कापड अवेलेबल होतं त्यामध्ये मी ते करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि हॉरिझॉन्टल पॅनल्स कसे करायचे ते मी तुम्हाला येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये ड्रॉ करून दाखवेल. तर जेवढं कापड अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी हा ड्रेस संपूर्ण शिवून घेतला होता. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कदाचित तो ड्रेस एवढा अट्रॅक्टिव्ह किंवा तुम्हाला हॉरिझॉन्टल पॅनल्स जे आहेत ते दिसणारच नाही, पण प्रत्यक्षामध्ये तो ड्रेस छान दिसत होता, म्हणजे ओके ओके चांगला दिसत होता, कारण कापड जेवढं अवेलेबल होतं त्यामध्येच मला ते करावं लागलं. जिथे आपल्याला चुण्या घ्यायच्या असतात तिथे खूप जास्त कापड आपल्याला लागत असतं आणि इथे तेवढं कापड नव्हतं आणि त्यांची उंची पण जास्त होती. तर त्यामुळे जसं होईल तसं मी हा ड्रेस शिवायचा प्रयत्न केलेला आहे.
हा ड्रेस मी या साडीचा शिवलेला आहे, अनारकली हा ड्रेस शिवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर हे पॅनल्स मी लावलेले आहेत, चार तीन पॅनल्स लावलेले आहेत मी, हे जसे ॲडजस्ट झालेले आहेत हाईटमध्ये साडीच्या. साडीची उंची बेचाळीसपर्यंत होती, तर त्यामध्ये हे जेवढे ॲडजस्ट झाले तेवढे मी हे पॅनल्स तीन असे पॅनल्स हे बनवलेले आहेत, लांबून तुम्हाला दिसत असतील. त्याचबरोबर साधा सिंपल गळा ठेवलेला आहे यू, आणि मागच्या साईडला एक हुक लावलेला आहे. मागचाही गळा बंदच आहे आणि हुक लावलेला आहे, कारण की ड्रेस घालताना अडचण येऊ नये म्हणून. असा हा सिंपल ड्रेस शिवलेला आहे, घातल्यावर छान दिसतो. तसंच पुढच्या बाजूला दोरी आणि लटकन लावलेलं आहे, हे असे दोरी आणि लटकन पुढच्या बाजूला लावले. तर कॅमेरामध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये बघताना तुम्हाला कदाचित हा ड्रेस तेवढा अट्रॅक्टिव्ह वाटत नसेल, पण हा घातल्यानंतर खूप छान दिसतो, कारण याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट असं एलिमेंट काहीच नाही, त्यामुळे बघताना असं वाटतं की अरे खूप सिंपल आहे, चांगला दिसणार नाही, पण घातला की खूप छान दिसतो. आता यामध्ये तुम्हाला जर काही अट्रॅक्टिव्ह एलिमेंट ॲड करायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही एक लक्षात ब घेऊ शकता की इथे ग्रीन कलर आहे आणि कुठे कुठे येलो कलर आहे, तर त्या ग्रीन आणि येलोच्या प्लेन कपड्याचे तुम्ही काही बॉर्डर्स लावू शकतात किंवा इथे गळ्याला लावू शकतात किंवा इथे अंगरखा स्टाईल तुम्ही लावू शकता लेस, जशी तुम्हाला फोटोमध्ये दिसते आहे. असा हा ड्रेस मी सिंपल शिवून घेतलेला आहे आणि ह्याची शिलाई जी आहे ती मी चारशे रुपये घेतलेली आहे, कारण यामध्ये आतमध्ये पूर्ण शेवटपर्यंत अस्तर यूज केलेला आहे, कारण खूप ट्रान्सपरंट आहे साडी, त्यामुळे पूर्ण शेवटपर्यंत कॉटनचं अस्तर लावलेलं आहे. तुम्ही क्रेप अस्तर सुद्धा यूज करू शकता. तर असा हा छान असा ड्रेस शिवलेला आहे.